हाय का ना?
असं म्हणतीस का?
मग
बरं करू लागत जाईन तुला बी काम मी.
ह्यांना नवीन धरलंय. पहिलं काय करायचो आम्ही, जेवण करायचो आणि बाहेर जायचो चालायला. पण ह्यांना कुठल्या व्हिडिओमध्ये बघितलं, पालती मांडी अशी घालून बसल्यावर इयर निघतून पचन होतं म्हणा. आता कसं पचन व्हायचं, हालचाल नाही काय झालं, चालायचं बस झालं की त्या दिवशी तर ढेकरच आहे ना. नमस्कार सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. आता झाली स्वयंपाकाची तयारी चालू. आज पाहुणे ती आली होती, बहीण आली होती माझी, आई पप्पा गेले ते करकंबला दुसऱ्या बहिणीकडे मोठ्या. आता स्वयंपाकाला उशीर झालाय. इथं बघा भाजी नीट करून घेतल्यामुळे उशीर झाला. ही आहे मेथीची भाजी, धुवून ती घेतली मी आधीच. आणि पोरं काय म्हणजे तिखट खात नाही ती कधी कधी, दर्शनला तिखट मिरचीचं असले की मग ती खात नाही भाजी. तर मी इथं मिरच्या मोडून घेतल्या ते, आणि म्हणजे काळायला सोप्या जाते ते, मला मिरच्या आवडते ते, त्यांना पण आवडते ते, यश पण खातो. दर्शन खात नसल्यामुळं काय केलं, तुकडं केलं मिरच्याचं बघा. आणि मिरच्या फ्रीजमध्ये होत्या, बाहेर काढून ठेवल्या की लगेच पिकल्या, पण तरीसुद्धा घेतल्या आवडती म्हणून. आणि इथं तेल पण ओतलंय मी कढईत. आधी पहिल्यांदा मिरच्या टाकून घ्यायच्या ते, आणि लसूण टाकायचं. ठेचा टाकल्यावर पण छान लागते एकदम भाजी. पण मी आपलं मिरच्याचा तुकडा करून टाकल्या त्या. पोरांची तयारी म्हणून शापाची भाजी आणलेली, तर ती शापाची भाजी पण नीट करून ठेवली मी मगाशी. परत म्हणलं सकाळनं उशीर झाल्यावर कधी नीट करत बसावे, लक्षात बी राहतंय का नाही रात्री भाजी नीट करायची, म्हणून काय केलं शापाची भाजी नीट करून घेतली, लसूण सोलला आणि ह्या पण भाजीला मेथीच्या लसूणची सोलून घेतलाय. आणि मेथीच्या भाजीला काही झाकायचं नाही असं आमच्या सासूबाईंना मला सांगितलंय. मेथीच्या भाजीवर झाकलं की सगळं त्याचा कडवटपणा असतो का नाही ते परत गुदमरून गुदमरून भाजी कडवट होते. त्याच्यामुळे मी काय मेथीच्या भाजीवर झाकत नाही, ज्यावेळेस मला कळलं त्यावेळेस बरं का, नाहीतर झाकतच होते वाफावी म्हणून.
आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय. भजी भाजीला का नाही मीठ लई खपत नाही, भाजी लगेच खराट होते, त्याच्यामुळं थोडंसं टाकावं लागतंय मीठ. आणि पोरांना भाज्या लई आवडते, शेपाची सगळ्यात जास्त आम्हाला घरात म्हणलं तर शेपाची भाजी सगळ्यांनाच आवडते, त्यांना पण आवडते. आता ह्याच्यात डाळ पण टाकायची. हे बघा, काल भिजू घातली होती मटकी आणि भिजू घालून रात्री पण केली होती मटकी, मस्त भारी झाली होती, तुम्हाला दाखवते मी. आणि हे कोरड्या कापडामध्ये मटकी अशी भिजू घालून अशी गुदमरून असं गटोड बांधून ठेवलं. हे बघा कर कसं आलं ते मटकीचं, लगेचच वाढ झाली. सकाळी बघितलं होतं तर थोडं थोडंसंच होतं बारकं बारकं, आता मस्त असं कर आलं ते. हो का, मटकीला कर कसं आलं ते. थोडंसं नॉर्मल झुळमुळ पाणी केलं, त्याच्यात मटकी नीट करून टाकली, भिजू दिली. रात्री बी केली मटकी आणि <clears throat> सकाळी राहिलेली शिल्लक होती ती रात्री पा पाण्यातनं काढून असे कपड्यामध्ये बांधून गटोड पॅक करून ठेवलं. तर मस्त असं कर आल्यात आहे मटकीला, मोडाची मटकी. बघा आता ही उद्याच्याला करावी भाजी, पण काय शेपाची थोडीच आहे, त्याच्यामुळं काय पुरायची नाही आम्हाला, पोरांना शाळेत द्यावी लागते. आणि ही मटकी थोडीशी करायची. आता हे असंच फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवल्यावर जरा मोडाची वाढ जरा कमी होती आणि जास्त पण त्याला मोड आलं मटकीला तर त्याच्यात म्हणजे चवच राहत नाही कसली तरी, अशी जरा कडवट कडवट राहायला लागते. त्यामुळे जास्त काय मोड येऊ द्यायचं नाही तर आपल्याला मटकीला. उद्याच्याला केले तरी चालते. याला भरपूर मोड आले ते हो का, सगळ्या कापडामधनं मोडच आले आहे मटकीला. आणि हे सुती एकदम कापड आहे पांढरं, आणि त्याच्यावरनं टावेल पण झाकला होता मी, त्याच्यामुळे लगेचच ते आलं कर आलं. एवढी मोठी भाजी दिसत होती मेथीची नीट केल्यावर, आणि आता फक्त एवढी झाली भाजी. हीच तर भाजीची जादा असते करताना.
आता ह्याच्यात थोडीशी डाळ टाकून घेते मी भाजीत. मटकीची भारी लागते, पण मटकी कसं खडं असल्यामुळे जास्त वेळ लागतो त्याला नीट करायला, येळायला. आणि मटकीची भाजी असली की खाताना भीती वाटते, कारण एखाद्या वेळेस खाता खाता जर एखादा खडा पांढरा जर खडा असला तर ते अवचकून जातो, त्याच्यासाठी येळावं लागतं त्याला. येळत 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 त्याच्यातनं खडं एखादा निघाला तर ठीक, नाही तर राहिला की त्याच्या तसाच लाग राहतं. त्याच्यामुळे जास्त करून मी काय मटकीची भाजी भाजीत टाकत नाही मटकीची डाळ. इथं आहे तुरीची डाळ, तुरीची डाळच मी टाकणार आहे. तुरीच्या डाळीला जरा उशीर लागतो शिजायला, आणि सगळ्यात जास्त म्हणलं तर फास्ट म्हणलं की मुगाची डाळ टाकली की लगेच शिजते. मुगाची डाळच मी टाकून घेते ह्याच्यात. मुगाच्या डाळीत काही लई खडं फिडं नसतं, तर तुरीच्या डाळीत खडं नसते, तर हरभऱ्याच्या डाळीत खडं नाही, तर मसुरीच्या डाळीत खडं नाही, तर खडं असते ती मटकीच्या डाळीत भरपूर खडं असतं. ते आता इथं काय मटकीचे किंवा हे मुगाची डाळ काय भिजवून ठेवायची गरज नव्हती, लगेच शिजते, त्याच्यामुळे मी तशीच टाकली. आणि हे इथं काय फुटाणं का काय फुटाणं का काय म्हणतात काय की त्याला, त्यांनी हौसनं आणलं होतं खायला, पण झालं असं की त्यांनी ते खाल्लं आणि त्यांचं डोकं दुखायला लागलं, मग ते राहिलेलं तसंच ठेवलं आणि ते कोणाच्याच लक्षात नाही. आता ते बाहेर काढून ठेवलं, तर म्हणजे खायचं असलं तर बाहेर दिसलं की खाते ते, आता तसंच राहतं एखाद्या भरणीत ठेवलं की. आता मी करते भाकरी. ती तर म्हणलं होतं मला काय जेवायचं नाही, बघू आता त्यांचं काय होतंय जेवणाचं. तसं मी त्यांना जेवा जेवा म्हणत असतो आम्ही, त्याच्याशिवाय जेवू वाटत नाही आम्हाला पण. आता करून घेते मी भाकरी, म्हणजे एकीकडं भाजी शिजते, एकीकडं भाकऱ्या देते आणि पटकन जेवण प करून ती आपलं आपलं काम निवांत करायला लागेल.
बोल की. चालतंय.
इथं मी मळून घेतलंय पीठ भाकरीचं. भाकरीचं म्हणजे बाजरीच्या भाकरीचं.
मम्या चाकू
हा चाकू का लागल हाताला, पप्पा कोंडा घेत करून.
गावला गावला कापू ना.
ज्वारीचं पीठ डबा भरून आहे, पण असं झालं की दळण म्हणजे लय मोठं आलंय आणि त्यांना भाकरी बी लय ती होत नाही त्या, मऊ होत नाही त्या, त्याच्यामुळं भाकरीच करू वाटत नाही त्या.
बोल.
मग बाजरीचं पीठ जरा त्याच्यापेक्षा बरं आहे म्हणून बाजरीच्या भाकरी करायला लागली आता.
पूजाजी काय चाललंय?
आव या की इकडं, या जरा या.
आलो. काय मदत हवी आहे का तुम्हाला?
होय होय,
काय मदत हवी आहे का?
द्या पाण्याच इकडं.
पाणी देऊ काय?
हा
बर. कशाचा बेत चालू आहे आज तुमचा?
घातली भाजी शिजायला घातली या मेथीची.
वा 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 वा, मेथीची भाजी आहे का आज?
आओ
छान बेत आहे की आज मस्तपैकी.
मग बाजरीची भाकर आहे का नाही?
काय भाकरीचं काय करू वाटत नाही म्हणत होता की?
ज्वारीच्या भाकरीचं मस्त चालला इशे, करू वाटत नाही त्या भाकरी ज्वारीच्या, पीठ नाही म्हणजे नीट दळलं
हा हा, म्हणजे जास्त मोठं दळ आहे काय?
मग काय तर.
काय करता, बायाच्या जातीला कसं जरी आलं तरी करावंच लागतं या पूजाजी. हा <laughs> हा
पोरांना टोटर बसतेला अशा भाकरी येते त्या निवार.
हो का तुम्ही प्या आधी तुम्हाला ढेकर येऊ द्या.
का हो? Thank you. दर्शनाने जा की.
होय ही दर्शनला मला
लय पिऊ नको परत
हा
सोडा
काना बसतेली सर्दी होईल.
नका, ह्याला हात लावू नका, ही माझी आहे बाटली,
तो पण ती
आता ते दुकानला गेलं होतं तर जिरा सोडा घेऊन आले ते.
ही तुझी आहे.
हो चाकून कापायचं पप्पा, पण तसं तिथं नाही ती कापत,
हम्म.
लागल हाताला,
तिथनं पण कापते ती.
म्हणजे ही दाताना तुकडं तुकडं पाडून आणली म्हणून ती मला द्यायची आहे का नाही?
लागल चाकू थोडं
नाही नाही खोललेली वय ती का खोलत बसता तुम्ही?
मी कोण तुम्हाला टॅलेंटेड आहे, टच करत तिकडे व्हिडिओला.
थांबा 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 थांबा.
बाहेर जा, बाहेर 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 जा पटापट.
मधीच एकदम नंबर पडतो ते.
हा
तुम्हाला आवडते का भाजी?
भाजी मेथीची मला आवडते, पण मी जेवण करून आलोय पुजाराने.
थोडस काय
काही नाही बघा, एक घासभर सुद्धा खायचं नाही.
आमच्यासोबत
तुमच्यासोबत बसणार नसतं शेजारी,
मग काय उभा उपयोग आहे.
खायची इच्छाच नाही, लय जेवण केलंय.
होय
हो तर मंडळी, आज मी कुठं आलतो माहित आहे का? आज मी आलतो जामगावला. जामगाव कुठशी? वैराग साईडला. वैराग जवळ जामगावला आज कार्यक्रम होता, तर मी आज तिकडं आलेलो होतो आणि तिकडं जेवण केलंय मी ग पूजा.
होय बर.
हम्म.
लय गरम व्हायला लागले.
आज आभाळानं गरज होत होतो मंडळीस.
मी तुम्हाला फोन केला तेव्हा त्यावेळेस लयच गरज होतं, म्हणलं पाऊस पिऊस येतोय कुठं बरं आल्या
हो, कारभारणीचा फोन आलता मला, गरज तयान तुम्ही कुठं शिकावा म्हणलं.
हवा.
अगं हाय जवळ आलोय, सापड्यात होतो मी तेव्हा. लईच पॅकिंग आली की
हा
जिरा सोडा. मी गार पेत नाही बरं का मंडळी, मला आवडतच नाही गार, पण जरा थोडं काय झालंय मला असं येरच निघ नाही माझा व्यवस्थित, ढेकर जी नाही
आता नाही चालल्यावर काय होईल? तरी मी म्हणत असते माझ्यासोबत पसारा आवरू लागत जावं, म्हणजे इयर निघेल तुमचा, आहे का ना?
असं म्हणतीस का?
मग
बरं करू लागत जाईन तुला बी काम मी.
ह्यांना नवीन धरलंय. पहिलं काय करायचो आम्ही, जेवण करायचो आणि बाहेर जायचो चालायला. पण ह्यांना कुठल्या व्हिडिओमध्ये बघितलं पालती मांडी अशी घालून बसल्यावर इयर निघतून पचन होतं म्हणा. आता कसं पचन व्हायचं, हालचाल नाही काय झालं, चालायचं बंद झालं की त्या दिवशी तर ढेकरच आहे ना, म्हणजे छातीतच अडकून बसले व्हायला लागलं. मग आता आणली या जिऱ्या सोड्याची बाटली.
पाया पण येतंय.
कशाचं जिऱ्या सोड्याचं?
हा सोड्याचं पाया पण येतंय.
काय बैठकीत बसलाय होय?
बघ तुला पण टच कर, परत बिरत नाही काय,
पेते मी परत परत पेते, राहू दे. पेते की भाकरी करते.
परत घास ठेवणार नाही मी गोट सुद्धा.
बरं प्या तुम्ही प्या.
ठीक आहे अगं एक गोट तसा एअर निघत नाही माझं, असं इथं असं लावून प्यावं लागतंय
थांबा की भाकरी चालू आहे हो. कसं लावून
इथं. अजून तर काय झालं नाही त्याला, एअर निघा एक बाटली प्यावी लागते
त्यात काय आता? का मला वाटलं मी पे मी पेल्याशिवाय तुमचा हेर निघत ना.
म्हणजे ढेकरी नाही बरं का, असं झालंय. म्हणजे आता त्याला आपण एका भाषेत असं काय म्हणतो आपण त्याला, घास बसल्यावर बी अशा गोष्टी होत्या त्या पूजा.
मग काय करावं लागलं? घास टाकू
घास कापावा लागतो त्याला,
बरोबर.
किंवा कुत्र्याला घास टाकावा लागतो काळ्या.
आता काळंच कुत्रं कुठलं आणावं? काळं कुत्रं होतं पहिलं माझं लग्न झाल्यावर, त्याच्यावर जे काळं कुत्रं दिसलं नाही ती पांढरी आणि तांबडीच यायला लागली कुत्रं.
लय लय कळवंडी आणत होतं मंडळी ती काळं कुत्रं, लय बांधणं आणायचं, टाकलं फेकून हे कोण हे काय देऊन टाकलं.
चांगलं होतं पण
<laughs>
ते ते पिल्लं होतं आपलं शेजारी होतं, मस्त होतं कुत्रं, म्हणजे भेट होती दिसायला बी डेंजर दिसायचं कुत्रं. पण ते वय झालं परत वारलं कुत्रं ते.
हाय
गरम व्हायला लागलं बाय, दम निघाना किचनमध्ये.
जरा पावसाचं चरित्र आहे का नाही का पूजा?
आता काय माहित, मागाशी तर लय गरजत होतं. ते म्हणत नाही ते जो गरजता आहे वो बरसता नाही, असंच झालं.
अगं काय काय ठिकाणी जो बरसतो ना तोच मरसतो.
तीच बरस. पण आपल्या इथं असं झालं की जो गरजता आहे वो बरसता नाही.
हा
मला तर लय, मी तर खुश होते, पाऊस पडल पाऊस पडल, पण पाऊस काय आलाच नाही.
येईल की, लय गरज होतं. मला बी वाटायचं पाऊस येईल, गरज आहे ग, पावसाची गरज आहे हो.
या
उडद सगळी वाळून गेली. जे मोसम उडदाचा पाहिजे होता ना ती राहिला नाही. पाऊस पडला, पडायचा तेव्हा पडला नाही.
धराय तुमचं
नाना देऊ का ग?
देवाचा तुमचं डोकं दुखायला लागलं त्या दिवशी त्यानं.
मग काय फुटानं खाल्लं ते.
उगाचच खाणं ना करणं.
काल काल मी सॉफ्ट सोडा पितो बरं का पूजा, सॉफ्ट सोडा म्हणून होतं.
म्हणजे काय असतं ते तसलं. हं हं.
हा कसलं किती लागलं पण ज्या डेकर ज्या आली नव्हती.
लय मोठी आली असेल
हा ओकेच झालं.
गरजल्यावानी.
हो
कुठं हो? काल कुठं होतो आपण?
काल मी कुरवड्याला नव्हतं गेलो, संध्याकाळी आलेलो मी.
हा तुम्ही गेला हा.
हा हा हा
गरम व्हायला लागले आले.
होय
मग काय तर.
झालाय स्वयंपाक तुझा आता, भाकरी झाल्या, भाजी झाली, आता जेवण होते.
हम्म होतंय.
हा मस्तपैकी भाजीचा तर खमंगच वास यायला लागलाय.
मग मेथीची भाजी केली या.
हो
तुम्ही खाणार नाही अजून.
नको बाबा. हा
टीव्ही लावू का?
दादापाशी देते,
का हो
टीव्ही लावू
दादापाशी देते, नाना
नानाला दे रे ही फुटाण खायला,
नानाला जेवत्यात आता नाना.
म्हणूनच दे नानाला खायला.
द्या जा की जा परत खात्याला इथं ध्यानात राहायचं नाही.
हो का पप्पा, ही नानाला दिलं, पहिली दिलं अर्ध.
बरोबर
दर्शन म्हणला नको मला पेल.
बरोबर जा देऊन हाय ठेव बाळाला माझ्या, ठेव तेवढं र माझ्या अगोदर.
इथं ठेव, इथं दरवाजाच्या कप्प्यात ठेव फ्रीज मध्ये.
आणि ठेव तिथं, तिथं ठेवा खाली, खाली ठेवा, ठेवा तिथं, ठेवा खाली,
दर्शनला कशा ठेवू?
काय लाडानं बोलायला लागलं बाया.
तिथं तसंच ठेव, तसंच ठेवा.
मी तर पेलो पण नाही आणि तो
आणि प्या एक घोट पॅन ठेवा दर्शना. हो
काय
पुन्हा आणू आपण सकाळ अजून, त्याला काय एवढं, पण चालू घडीला त्याला एक द्या आता थोडं. ओतू नका त्यात, नका ओतून ठेवू, खराब होतंय. प्यायचं तुम्ही आताच प्या असेल त्याला ठेवा,
दर्शन
नको त्यात नाही की घरात नाही, ठेवा तिथं.
राहतोय दर्शनला
बरं थांब जरा, या लागलाय ते. दर्श झालं का? झालं. बरं थांब रे दादा जरा वेट करतोय.
हो का, अशा भाकरी होत्या त्या बाजरीच्या बी.
ते बी बारीक दळ नाही काय ग?
तसे दळले दळले ते सगळे दळण.
निघला का नाही माझा ए
निघलो लागा.
फक्त एवढंच की ज्वारीच्या
लय पण पेलो नव्हतं, तेवढंच पेलो.
आणतो का अजून एक जाऊन?
दळणापेक्षा ही जरा बरं आहे बाजरीचं.
काय आणतो आणतो आणतो.
आणि बाजरीच्या पिठाचं काय होतंय,
मला पिऊ दिला का अजून
काय
लई दिवस पीठ राहिलं की ते जरा कडवट कडवट लागतंय.
एक?
शिप्या
त्याच्यामुळं म्हणलं आता श्रावण चालू आहे पण करावं वापर त्याचा.
कोणाला घेऊन जातो संग?
कुठं दुकानला?
जातो एकटा
हा
ए अंधार झालाय, जाऊ नको.
जातो
जातो नानाला घेऊन.
आता नाना मग जेवाय बसलाय तर म्हणलं की.
बापू संग जातो.
हम्म. आता न्यायचं आहे.
आणतो का?
होय, तेवढी प्या आधी.
का सकाळ आणतो?
राहू दे की दादा,
सकाळ आण नाही तर राहू दे.
नको, जातो बापू संग.
तुला कळतंय सांगितलेलं, नको जाऊ.
जाऊ.
नानाला घेऊन जा.
बर बर, जातो.
ती पूर्ण एक बाटली प्यावी लागते तवा काय तर होतं कसनुकी तच करा
म्हणजे
तवा कसनुकी होतं
म्हणजे उचमळत मळत का काय?
म्हणजे <laughs> इयर निघतो या अर्ध्या निर्ध्या बाटलीत घ्या.
तुम्ही प्यालाव का मग? आता तुम्ही तर मला दोन घोट दिले ते.
कसं आहे गाणं दर्शनचं?
दर्शनचं गाणं चालू आहे इकडं,
कुठं बसून आहे म्हणा?
त्याचं चालू असतं.
बाथरूम मध्ये बसून चालू आहे गाणं. दर्शू, ए दर्शूल, आवाज येतोय बरं का आम्हाला गाण्याचा? कोणतं गाणं आहे? होय, बरोबर. हा तर मंडळी, पूजाच्या भाकरी वगैरे होत आलेल्या, भाजी झालेली आहे मस्तपैकी. दाखवू का आपल्या फॅमिलीला भाजी कशी आहे ती?
होय.
हम्म. हे बघा,
पालती कर चालू सांडून दाखवायच्या नादात.
मस्त भाजी केली आहे बायकोनं. नाद नाही करायचा. आणि बाजरीच्या भाकरी मस्त. दुधात चुरून खा ग पूजा राणी, दुधात चुरून खा बाजरीच्या भाकरी.
नग बाय दुधा. हा भाजी केली कशासाठी म्या?
हा तर मंडळी, जेवण करा तुम्ही पण, आम्ही बी जेवण करतोय. मी काय केले ती जेवण, आता पूजा एकटी जेवणार आहे, पोरं जेवते ती. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर घरपरपंच या चॅनलचा जर व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय.